संभाजी आरमारच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रतिवर्षी संभाजी आरमारचा वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात हजारोंच्या उपस्थितीत साजरा केला जातो. मात्र यंदाच्या वर्षी संभाजी आरमारचा व्यंकटेश मद्राल या निष्ठावंत कार्यकर्त्याचे 1 मे रोजी अकाली निधन झाले. त्यामुळे संघटनेने मोठा मेळावा टाळून हा कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आयोजित केला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. संघटनेसाठी अनेक वर्ष निष्ठेने कार्यरत असणाऱ्या व्यंकटेश मद्राल या गुणी कार्यकर्त्याने 1 मेला अकाली एक्झिट घेतली. आपल्या निस्वार्थी कामाने अनेकांच्या काळजात घर केलेल्या या आणि संघटनेच्या असंख्य कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यंदाचा वर्धापन दिन समर्पित होता. व्यंकटेशच्या आठवणीत सभागृहातील सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू होते. याप्रसंगी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी संभाजी आरमार शिवविचार जगणारी संघटना आहे. मावळ्याच्या पाठीमागे त्यांच्या कुटुंबाला आधार देणे छत्रपतींचा पायंडा आहे. त्याच न्यायाने आज व्यंकटेश मद्रालच्या दोन चिमुरड्यांच्या संगोपनासाठी संघटनेच्या वतीने जबाबदारी म्हणून 2 लाख रुपयांची मुदत ठेव करत असल्याचे जाहीर केले. कार्यकर्ता हा संघटनेचा भक्कम आधार आहे. त्याला आणि त्याच्या कुटुंबाला आधार देण्यात संभाजी आरमार कधीच मागे राहणार नाही, असा शब्द देखील दिला. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाळे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, प्रकाश डांगे, सतीश भोसले, राज दवेवाले, राहुल यमगर, अमित कदम, तुकाराम जाधव, अजिंक्य पाटील, अविनाश गोडसे, राज जगताप, ॲडव्होकेट महेश जगताप, सागर संघवे, सुधाकर करणकोट, अक्षय अच्चुगुटला, उमा राजपूत, मनीषा महाडिक, दत्तात्रय मद्राल यांच्या कुटुंबियांसह संभाजी आरमारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.